नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जिथे भारत पाकिस्तान क्रिकेट सामने खेळवले जात होते, तिथेच नवी मुंबईतील शिरवणे इथे प्रकाश झोतातील बॉक्स अंडरआर्म क्रिकेट सामने भरवण्यात आले होते. निमित्त होतं शिरवणे गावचे सुपुत्र कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मित्रमंडळाचे अध्यक्ष तथा समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या वाढदिवसाचे. अशा या क्रिकेट सामन्याचं भव्य उद्घाटन नवी मुंबईचे माजी महापौर नगरसेवक जयवंत सुतार आणि नगरसेविका माधुरी सुतार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. शिरवणे येथील मराठी शाळा पटांगणावर आयोजित करण्यात आलेल्या कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मित्रमंडळाचे अध्यक्ष तथा माजी सरपंच कैलासवासी अरुण सुतार यांचे सुपुत्र समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा प्रसंगी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता माजी महापौर नगरसेवक जयवंत सुतार यांच्या समवेत नगरसेविका माधुरी सुतार, नगरसेविका मीरा पाटील, नगरसेवक प्रदीप गवस, निर्मला जयवंत सुतार, गोवा युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक सीताराम रामचंद्र नारखेडे, अंकुश भगत, हनुमंत रोडे, विजय निंबाळकर, नरेश सुतार, प्रभाकर ठाकूर, अरुणाताई भोईर, तानाजी भोईर, पांडुरंग सुतार, किशोर पवार, सावंत थोरात, भाजपचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, शिरवणे ग्रामस्थ, त्याचबरोबर Mangalmurti group, D T P group, Sangam Mitra Mandal, Vyas महिला ग्रुप, ज्वेलर्स असोसिएशन, पंचशील मित्र मंडळ, कॉन्ट्रॅक्टर दत्ता पाटील कन्स्ट्रक्शन आदींनी जयेंद्र सुतार यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त भरवण्यात आलेल्या या क्रिकेट सामन्यांची सांगता येणाऱ्या अठरा फेब्रुवारी रोजी नगरसेविका माधुरी सुतार यांच्या वाढदिवसादिनी होणार आहे. पाहूया या क्रिकेट सामने आणि जयेंद्र सुतार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याची काही क्षणचित्रे.
सुतार देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आणि सर्व माहोल पूर्णपणे या संपूर्ण खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळतोय. श्रीफळ वाढलं जातं, हार अर्पण खेळपट्टीचं पूजन देखील केलं जातं. मुंबईचे सोहळा पार पडला त्या ठिकाणी आणि फटाक्यांच्या आतिषबाजी देखील या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतं. अनेक दर्शक आमच्या खेळपट्टीच्या दिशेने त्या ठिकाणी आहेत आणि दोन्ही खेळाडूंना.
विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष संस्थापक जे जयेंद्र सुतार आहेत त्यांचा आज वाढदिवस आणि अठरा तारखेला नगरसेविका माधुरी सुतार यांचा वाढदिवस. सालाबादप्रमाणे जयेंद्र सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त अंडर आर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. माधुरी सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांचं प्रशिक्षण वगैरे घेतलेले त्यांना प्रमाणपत्र वाटप आणि आरोग्य शिबिर अशा पद्धतीचं पंधरा ते अठरापर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. निश्चित स्वरूपामध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचं एक त्या ठिकाणी म्हणणं आहे की समाजसेवा ही पहिली, राजकारण वेगळं आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी समाजसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना विनोद सारिकाच्या मार्फत ही क्रिकेट स्पर्धा केली आहे. मी त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
शिरवणे गावचे समाजसेवक माझे पती सन्माननीय श्री जयेंद्र अरुण सुतार यांचा वाढदिवस आम्ही महाशिवरात्री दिनी साजरा करत असतो आणि सालाबादप्रमाणेच कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने अंडर आर्म्स क्रिकेट सामने या शिरवणे गावाच्या मैदानामध्ये भरवले जातात. यावर्षीही दिनांक पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणारे हे आज सामने हे अठरा फेब्रुवारी ह्याची सांगता रात्री बक्षीस समारंभाच्या वितरणाच्या माध्यमातून होणारच आहे. आणि आज सांगायला आनंद वाटतो आहे की आज पंधरा फेब्रुवारी रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा इथल्या नवी मुंबई क्षेत्रातील जे काही आपले क्रिकेटप्रेमी आहेत, खेळाडू आहेत, त्यांना प्रोत्साहन व्यासपीठ मिळावं यासाठी हे सामने भरवण्यात आले आणि त्याचा शुभारंभ आत्ताच आम्ही इथे केला. येणाऱ्या पुढील काही दिवसांमध्ये निश्चितच सर्व क्रीडाप्रेमी आणि रसिकांना आवाहन करतो की त्यांनी या सामन्यांचा आस्वाद. गाव आणि सुतार परिवार हे समीकरण नवीन नाही, कारण या सुतार परिवाराचे शिरवणे गावातले प्रमुख समाजसेवक म्हणून ज्यांची ओळख माजी सरपंच पंधरा वर्ष म्हणून शिरवणे गावचे सरपंच कैलासवासी अरुण परशुराम सुतार यांनी आम्हाला जो वारसा दिलेला आहे त्या अनुषंगाने त्यांचे सुपुत्र श्री जयेंद्र अरुण सुतार हे सातत्याने सेवाभावी वृत्तीने लोकांच्या सुखदुःखामध्ये नेहमीच समरस झालेले आहेत आणि निश्चितच त्यांचा जो समाजसेवेचा वारसा आहे, जो कार्यपद्धती आहे ती अरुण सुतार यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी सातत्याने ही सेवा पुढेही चालू ठेवलेली आहे. आणि म्हणून इथे फक्त शिरवणे नाही तर नवी मुंबई त्याच्या आजूबाजू बाजूच्या परिसरातील नागरिक असो, मित्रमंडळ असो, हितचिंतक असो, सातत्याने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. मी पत्नी म्हणून त्यांचे निश्चितच त्यांना भावी जीवनामध्ये यशस्वी वाटचाल त्यांची घडावी, त्यांची उद्योगधंद्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि उदंड निरोगी आयुष्य त्यांना लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि जेवढे आमचे हितचिंतक आहेत जे वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे आम्हाला इथे भेटायला येत असतात, तर त्यांच्यातर्फेही त्यांना शुभेच्छा व्यक्त करते.
दरवर्ष आमचे युवकांचे अध्यक्ष आम्ही सातत्याने जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष होत आले आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली क्रिकेटच्या स्पर्धा म्हणा, रक्तदान शिबिर म्हणा, आरोग्य शिबिर म्हणा, असे अनेक उपक्रम राबवत आहोत. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने हे अंडरआर्मची क्रिकेट स्पर्धा आपण भरवलेल्या आहेत. आणि अठरा तारखेला मॅडमचा वाढदिवस आहे, तेव्हासुद्धा आपण अनेक शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. आज असे दरवेळेस आपण काही ना काही जनतेसाठी शिबिरं म्हणा, असे प विविध प्रकारचे आपण आयोजन करत असतो, मंडळाच्या वतीने म्हणा, पक्षाच्या वतीने म्हणा, आणि ते सातत्याने करत असतात. आज कोरोना काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, जेव्हा सर्व लोक घरी असायची तेव्हा या आमचं अध्यक्ष यांनी लोकांना धान्य वाटप असेल, गोळे असतील, हॉस्पिटलची गरज असेल, श शिक्षणाच्या बाबतीत ॲडमिशन असेल, असे बरेचशा सुविधा पुर अवेलेबल करून दिलेल्या आहेत आणि सातत्याने त्यांचं काम चांगलं आहे, म्हणून आज हे लोकांचा प्रतिसाद भेटत आहे यांना.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.